नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता अर्जुन आणि सायली हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि मित्रांनो, प्रिया त्यांना बघून खूप घाबरते. तर मित्रांनो, आता आपल्याला एक ट्विस्ट पाहायला मिळतंय की प्रतिमा बरी होत नाही, याचं कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की चुकीची औषधं दिली जात होती. तर सायली अर्जुन हॉस्पिटलमध्ये येऊन प्रियाला चांगलेच समज देतात, पण मात्र त्यांना रविराज सुद्धा हॉस्पिटलमध्ये येतो. रविराज आता प्रियावर चांगलाच भडकतो की यासाठी तू माझ्याकडून सगळ्या औषधांची लिस्ट मागवली होती, मला वाटलं तू आमची मुलगी आहेस, तुला तुझ्या आईची काळजी वाटत असेल, पण तू चुकीची औषधं देत होतीस. अगं तन्वी, तू आमच्यापासून दुरावली होतीस ना, तर 20 वर्षापासून मी तुझी वाट बघत होतो, पण आज मीच तुला म्हणतोय की तू यापुढे कधी मला तुझं तोंड दाखवू नको. <clears throat> मी समजून गेलं की माझी मुलगी मला कधीच भेटली नव्हती. माझ्या प्रतिमासोबत तू जे काही केलंस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करू शकत नाही. आजपासून तुझा आणि आमचा संबंध संपलाय, मी निघून जातोय. तर आता अश्विनला सोडल्यानंतर प्रियाचे सगळे रस्ते बंद झालेले आहेत. तर खोट्या प्रियाला आता दूर, म्हणजे खोटी प्रिया जी आहे तिचं आता सगळं सत्य सगळ्यांसमोर उघडकीस येतंय. पण मित्रांनो, आता ती खोटी तन्वी आहे हे कधी कळेल सगळ्यांना हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.